कुर्ला अंबरनाथ लोकलचे पाच डबे रुळावरून घसरण्यानं पूर्णपणे कोलमडलेली मध्य रेल्वेची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते. कल्याण विठ्ठलवाडी दरम्यानच्या सकाळी सहाच्या सुमारास लोकलचे पाच डबे घसरल्याची घटना घडली. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. लोकलचे पाच डबे घसरल्यानं अप आणि डाऊन मार्गावरील रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. मात्र चार तासांच्या खोळंब्यानंतर म्हणजेच सकाळी दहाच्या सुमारास अप मार्गावरील वाहतूक सुरू झाली. त्यामुळे सी एस टीकडे जाणाऱ्या लोकल सुरू झाल्या. मात्र डाऊन मार्गावरील घसरलेले लोकल डबे अद्याप बाजूला काढण्यात न आल्यानं अंबरनाथकडे जाणारी रेल्वे सेवा अद्याप पूर्ववत झालेली नाही. या दुर्घटनेत रेल्वे गाड्यांना वीज पुरवठा करणाऱ्या विजेच्या खांबांचं मोठं नुकसान झालंय. काही खांब डब्यांच्या धडकेमुळे कोसळले आहेत. यासोबतच अपघातात रेल्वे रूळ आणि ओव्हरहेड वायरचं देखील मोठं नुकसान झालंय. त्यामुळे विस्कळीत झालेली वाहतूक पूर्ववत होण्यास बराच वेळ लागण्याची शक्यता आहे. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.